आमदारांचा कुठलाही कार्यकर्ता आमदारांना वाईट म्हणू शकत नाही, कारण आमदारांनी त्याला वाईट वळणावर किंवा वाईट ह्याच्यावर कधीच नेलेलं नाही.
म्हणजे ते असं लोक फक्त विरोधक असं भाव करतात, भाव करतात.
विरोधकांचं कामच आहे ना, चांगल्या माणसांवर कधीही बघा तुम्ही, चांगल्या माणसांवरच चिखलफेक होती.
म्हणजे विरोधकाकडे अजेंडाच नाही काय?
काय अजेंडा आहे? फक्त त्यांनी एकच सांगायचं की आमदारांनी काय केलं. अहो, तुम्ही ज्या सभा मंडपात जाऊन सभा घेतात, लोकांच्या बैठका घेतात, तो कोणी बांधला ह्याची जरा चौकशी करा आणि मग त्या सभा मंडपात बसून आमदारांना तुम्ही वाईट म्हणा.
तर सभा मंडप पण आमदारांनीच बांधलेलं आहे.
आमदारांनीच बांधलेला आहे, त्याच सभा मंडपात बसून आमदारांची मापं काढली जातात. मग ह्या कसला ही संस्कृती यांची.
हे संस्कृती. शंभर टक्के काम. नमस्कार, अं, काय नाव तुमचं?
माझं नाव मनोज काटकर, मी कुकडवाडचा रहिवासी आहे.
बर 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 आता ते कसं काय इथलं वातावरण?
इथलं वातावरण चांगलं आहे, कारण इथल्या लोकांना विकास कळतो सगळ्यात महत्त्वाचं.
हं, बर.
आणि विकास झाला आहे का नाही ते इथल्या लोकांना इथल्या लोकांना विकास झाला आहे का नाही हे दिसतंय.
मोठ्यानं बोला. हं, हं,
फक्त आता परिस्थिती अशी आहे की विरोधकांनी विनाकारण आमदारांना टार्गेट करून सगळे एकत्र येऊन आणि आमदारांना घेरण्याचा प्रयत्न केला.
हं.
जयकुमार गोरे जयकुमार गोरेंना घेरण्याचा प्रयत्न केला आहे.
मोठ्याने बोला जरा. बर.
बाकी इथलं जयकुमार गोरेंचं मताधिक्य हे भरपूर आहे आणि जयकुमार गोरेंना इथलं सर्व लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळणार आहे, चांगल्या पद्धतीचं मतदान होणार आहे.
हं.
आणि जयकुमार गोरे कुकडवाडमधून आत्तापर्यंत तीन पंचवार्षिकला नेहमी त्यांनी लीड घेतलेला आहे आणि ह्या वेळेला सुद्धा जयकुमार गोरे ह्या चौथ्या वेळेला आमदारकीचं लढवत असताना चौथ्या वेळेला पाठीमागचं सगळं रेकॉर्ड मोडून ह्या वेळेला त्याच्याहीपेक्षा दुप्पट मताधिक्य घेऊन जयकुमार गोरे कुकडवाडमधून लीड घेऊन जातील.
जास्त बरं, मग आता तुम्ही कोरोनाचा काळ पण बघितला असेल, त्या काळामध्ये काय तुम्हाला कोणी सहकार्य केलं, काय केलं, कसं केलं?
हो, बघितलेलं आहे. त्या काळामध्ये कुठलाही नेता इकडं फिरकला नाही किंवा काय नाही. आम्ही आमदारांच्या माध्यमातून या ठिकाणी क्वारंटाईन सेंटर केलं. आमदारांच्याकडून आम्ही मदत घेऊन आर्थिक मदत असेल काय किंवा त्यांच्याकडून जिथं जिथं आम्हाला शक्य होईल त्यांच्याकडून तिथं तिथं आम्हाला त्यांनी मदत केली. कुठं हॉस्पिटल असतील, त्याच्यानंतर त्यांनी मायणी मेडिकल कॉलेजवरती ते ब ब मेडिकल कॉलेजवरती तिथं बऱ्यापैकी सोय केली, चांगली सोय केली त्यांनी लोकांची. आणि ती ब म्हणजे कोरोना काळात जयकुमार गोरेंनी जी मदत केली ती बाकी दुसऱ्या कोणाचं कामही नव्हतं. फक्त त्यांनी नाटक केलं की आम्ही लोकांना मदत करतोय, हे फक्त विरोधकांनी नाटक केलं. त्यांनी त्या पद्धतीनं कामही केलं नाही. जसं की जयकुमार गोरेंनी लोकांना कोरोना काळात हॉस्पिटल असेल तिथं बेड मिळत नसेल तर कुठंही ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी लोकांची सोय केली. ह्या पद्धतीनं आमदारांनी मदत केलेली आहे त्या काळात जयकुमार गोरेंनी.
विरोधकांनी काय केलं मग?
आता विरोधकांनी काय केलं, कुठंतरी क्वारंटाईन सेंटर उभा करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यातून त्यांना काय प्रतिसाद मिळत मिळाला नाही, तिथं काय लोकं गेले नाहीत, त्यामुळे त्यांचा त्या को कोरोना काळात लोकांपर्यंत पोच पोचलेच नाहीत ते.
काय योगदानच नाही त्यांचं या भागात.
ह्या भागात कुठंही माझं चॅलेंज आहे विरोधकांना की त्यांनी सांगावं की कुकुडवाडमध्ये किंवा कुकुडवाड परिसरात कोरोना काळात विरोधकांनी बाबा हे काम केलं म्हणून त्यांनी सांगावं. त्यावेळेला आम्ही हिरिरीनं भाग घेऊन शाळेत आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही इथं कॉट उपलब्ध केल्यात, जे जे शक्य होईल बेड उपलब्ध करून ते ते आम्ही इथं केलं सगळं.
बरं, आता विकासाच्या मुद्द्यावर असं विचार होतोय की आता ही पाणी पाणी आले, आता खरंच या भागात पाणी आले का नाही आले, का येईल का नाही येईल?
आता तालुक्याचा विचार केला तर तालुक्यात आता तीन योजनेचं पाणी येतं आहे आणि ते दिसतंय लोकांना.
बरं बरं
आता तालुक्याचं भाग्य म्हणायचं त्याच काळात पाऊस चांगला झाला, परंतु ते पाणी उरमोडी जिहेकाटापूर आणि हे उरमोडी जिहेकाटापूर आणि सर कुठलं अशा नाही टेंभू नाही, प पलीकडे येणारं पाणी येते पूर उरमोडी ते पाणी आलं.
बरं. टेंभू, जे कटापूर, उरमोडी.
आणि राहिलेली मानची उत्तरेकडील भाग जो राहत होता बत्तीस गावांचा, त्यांना तिथून आंधळी उपसा सिंचन योजना करून तिथून त्या बत्तीस गावांना पाणी कसं पोचेल ह्याचा शंभर टक्के भाऊंनी प्रयत्न केला.
हं.
ती वाढीव योजना करून तिथून आंधळी धरणातून पाणी उचलून त्या बत्तीस आणि नाही आत्ता तालुक्याचा विकास म्हणजे काय आहे, लोकांना परिस्थिती अशी आहे की आता पाठीमागचा काळ बघतो बघितलेला आहे की पाणी हाच विकास आहे.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त काय विकास कामं झाली का?
रस्ते, सभामंडप ह्याच्यातून लोकांचा विकास कसा होणार? आर्थिक आर्थिक सधनता जर यायची असेल तर ते त्याला पाणी येणं गरजेचं आहे.
गावातला अंतर अंतर्गत रस्ते सिमेंट कॉन्क्रीट.
कारण माण तालुका हा दुष्काळी असल्यामुळं लोकांना बाहेर जावं लागत होतं, कारण त्यांना दुसरा पर्याय नव्हता, शेतीतून उत्पन्न निघत नव्हतं. जर इथला माणूस इथंच जर सदन करायचा असेल, त्याला सक्षम करायचं असेल तर त्याला पाण्याची गरज आहे आज, आणि ते पाणी म्हणजेच माण तालुक्याचा विकास आहे. आणि तेच काम सगळ्यात मोठं जयकुमार गोरेंनी केलं आहे. आणि राहिलेला मानचा उत्तरेचा भाग झाला, दक्षिणेचा भाग म्हणजे आम्ही कुकुडवाड आणि कुकुडवाडसह सोळा गावं, आता ती वाढीव सोळा गावाची बत्तीस गावं झालीत, बत्तीस गावं झालीत. तो वाढीव भाग घेऊन त्याला काय करता येईल तर त्या त्याच्यावरती आमदारांनी ज्यावेळेला हिता ह्या बत्तीस गावात असतील किंवा खटाव तालुक्यातली त्यावेळेला सोळा गावं, खटाव तालुक्यातली सोळा गावं, मानमधली सोळा गावं अशी ती टेंभू एक समिती तयार केली होती.
बरोबर.
ते तो लढा मोठा लोकांनी उभा केला होता. मग त्या समितीची बैठक पहिली झाली खटाव तालुक्यात आणि दुसरी कुकुडवाडला झाली. तर कुकुडवाडच्या बैठकीला आमदार येत असताना त्यांनी पुरावा घेऊन आले की बाबा ही योजना आपण अशी अशी सरकारी दरबारी मांडून त्याची कागदोपत्री आपण अशी अशी पूर्तता केली, असं आत्तापर्यंत एकाही विरोधकांनी दाखवलेलं नाही.
आणि ती योजना आज पूर्व पूर्णत्वाला सुरू होऊन ती दोन वर्षात पूर्ण होऊन लोकांना पाण्याची अडचण निघून जाईल लोकांची.
म्हणजे लोकांना विरोधक अ, असं हे करतात, चुकीचं सांगतायत असं म्हणताय का?
असं लोक विरोधकांचं कामच आहे आमदारांना सगळीकडून घेरायचं जयकुमार गोरेंना आणि लोक लोकांना मिसगाईड करायचं आणि इथली मतं घ्यायची.
बर. हं. आतापर्यंत असं चाललंय का?
आत्तापर्यंत ही सगळी प- पद्धत अशीच चाललेली आहे.
हं, हं.
समस्या काय
त्याच्यामुळं इथली लोक जयकुमार गोरेंच्या कामावरती अगदी खुश आहेत, त्यांना शंभर टक्के त्यांच्या पाठीशी उभे आहेत आणि त्यांना शंभर टक्के सहकार्य करून चौथ्यांदा आमदार ही माण खटावची जनता करणार.
ती भारी बोलणार.
घारग्यांबद्दल काय मत आहे तुमचं?
घारगेंबद्दल मला व्यक्तिशः त्यांच्याशी किंवा त्यांच्या पक्षाशी मला काय बोलायचं नाही, परंतु घारगे साहेब ज्यावेळेला विधान परिषदेला सहा वर्ष आमदार होते त्यावेळेला त्यांच्याकडून जी अपेक्षा होती लोकांची विकास करावा, असं दोन्ही तालुक्यात कुठं काम दिसत नाही.
त्यांच्या कारखान्याचा उपयोग वगैरे ह्या भागात होतो का?
आता काय आहे, मी म्हटलं तुम्हाला मला व्यक्तिशः कोणाशी बोलायचं नाही.
हं.
कारखानदारी ही जर शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी जर असती तर आज शेतकरी राजा असता. तशी परिस्थिती आहे का मला सांगा? तशी परिस्थिती दिसतच नाही ना, शेतकरी राजा नाहीच ना.
म्हणजे कारखान्याचा फायदा,
कारखानदारी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक बिझनेस आहे, त्यामुळे त्याच्यावरती बाकी लोकांनी बाबा कार कारखानदारी आहे म्हणून त्याच्यातून शेतकरी शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल?
शेतकऱ्याचा फायदा होतो का?
आता आमदार बऱ्याच भाषणात बोललेत त्यांच्याविषयी,
आम्ही बोललो सगळ्याच जरा परकड वाट.
त्याच्यामुळं त्या गोष्टीवर मला जायचं बी नाही आणि त्यांच्यावरती बोलायचं बी नाही, कारण नाही ना त्यांचं कामच नाही, त्यामुळे त्यांच्याविषयी मला बोलायचं नाही. आमदारांच्या विषयी मी एक दिवस पूर्ण बोलू शकतो, परंतु विरोधी उमेदवाराबद्दल मला पाच मिनिटंही बोलता येणार नाही. कामच नाही तर सांगणार काय त्यांच्याविषयी?
त्यांचं
त्यांचं कामच नाही तर काय,
सांगता येत नाही.
हां काय सांगायचं त्यांच्याविषयी, सांगूच शकत नाही, कामच नाही त्यांचं, शून्य काम आहे.
तर इतर काय कामं केली का आमदार साहेबांनी या भागात?
आमदार साहेबांनी इतर कामं आता कुकडवाडमध्ये ह्या ह्या पंचवार्षिकमध्ये दो कुकुडवाडमध्ये दोन ते अडीच कोटीची कामं केलीत.
गणामध्ये आपल्या बर.
आज कुकुडवाडला प्यायच्या पाण्याची अवस्था वाईट होती, तर डाकणीतून बा बारा कोटीची योजना आता चालू आहे, जलजीवन मिशनची बारा कोटीची योजना चालू आहे, आता काम चालू आहे, हां राष्ट्रीय जलजीवन.
राष्ट्रीय जलजीवन.
नव्वद टक्के काम झालं.
म्हणजे ते त्याच्यासाठी आम्ही आमदारांच्याकडे गेलो, त्याला त्यांनी मान्यता दिली आणि ते काम ते सुद्धा काम मार्गी लावलं त्यांनी त्यावेळेला. आणि आता इथं समोर तुम्ही पाठी आपल्या ह्या बाजूला बघता ही शाळा, ही शाळेची अवस्था एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरची हे बांधकाम आहे. तर त्या का आम्ही त्यांना सांगितलं भाऊ शाळेचं काहीतरी बघावं लागतं आपल्याला, करावं लागतं, तर त्याच्यासाठी आता त्यांनी एक कोटी रुपये मंजूर निधी मंजूर करून देऊन आम्हाला सुसज्ज अशी इमारत आणि ग्राउंड किंवा तिथं ॲक्टिव्हिटीज टोटल ह्याच्यासाठी आम्हाला एक ते एक कोटी रुपये भाऊंनी आता मंजूर केलेले आहेत. ते काम चालू होईल आता, त्याचं टेंडर निघालं आहे, काम मंजूर आहे, त्याचं काम होऊन जाईल.
म्हणजे
सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, शिक्षण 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 म्हणतात. आमदारांनी आमच्या आता कुकडवाडच्या शाळेसाठी, प्राथमिक शाळेसाठी, जिल्हा परिषद केंद्र शाळेसाठी एक कोटी रुपये मंजूर केलेत आम्हाला.
समोर दिसते ती.
असं काम आहे आमदारांचं. हे शिक्षणात झालं, पाण्याचं झालं. आणि तुम्ही बाकीचं म्हणत असाल तर आमदारांच्याकडून कधीही कुठल्याही कार्यकर्त्याला वाईट व्यसना व्यसनाधीन करण्यासाठी कुठलाही आतापर्यंत आमदारांनी हे केलेलं नाही, काहीही दिलेलं नाही.
विरोधक तर आरोप करते त्यांनी ते अं, धाबे संस्कृती चालू केली, हे केली.
ढाबा संस्कृती चालू केली असं आमदारां विरोधकांचं जर म्हणणं असेल तर ती त्यांनाच लागू होती, कारण ढाबा संस्कृती ही त्यांनीच चालू केलेली आहे. आमदारांनी कधीही कुठल्याही कार्यकर्त्याला असं सांगितलं नाही की बाबा हे पैसे घेऊन जा आणि ढाब्यावर खा आणि माझं काम कर, असा कधीही आमदार सांगत नाहीत. आमदार आमदारांचं कामच सांगतं. आमदार हे ब-, म-, कमी बोलतात पण काम जास्त करतात, असे आमदार आहेत जयकुमार गोरे.
ते संस्कृती विरोधकाची आहे,
ही संस्कृती विरोधकांचीच असेल, ते आरोप करतात त्यांच्या तोंडून येत आहे म्हणल्यावर ही संस्कृती त्यांचीच, ढाबा संस्कृती.
कारण ते आमदार कधी व्यसन करत नाहीत ना.
आमदार कधीही व्यसन करत नाहीत. आता बऱ्याच भाषणात आमदारांनी बी सांगितलेलं आहे की दोन वाजता चंद्रयान हे काय ते ते झालेलं आहे.
हम्म.
तसं आमदारां आमदारांना साधी एखादा कार्यकर्ता तंबाखू जरी लांब खात असेल आणि तो जर गाडीत येऊन बसला तर आमदार आमदाराचा कार्यकर्ता तंबाखू ती खाईल, पण त्याच्या समोर थुंकाची त्याची ताकद होणार नाही आमदारांच्या समोर.
एवढं दहशत,
एवढी दहशत नाही म्हणायचं याला, आदरपूर्वक आदर आहे, आदर आहे आमदारांच्या विषयी.
आदर आहे. अच्छा, म्हणजे आदर आहे आमदारांना.
आमदारांचा कुठलाही कार्यकर्ता आमदारांना वाईट म्हणू शकत नाही, कारण आमदारांनी त्याला वाईट वळणावर किंवा वाईट ह्याच्यावर कधीच नेलेलं नाही.
म्हणजे ते असं लोक फक्त विरोधक असं भाव करतात, भाव करतात.
विरोधकांचं कामच आहे ना, चांगल्या माणसांवर कधीही बघा तुम्ही, चांगल्या माणसांवरच चिखलफेक होती.
म्हणजे विरोधकाकडे अजेंडाच नाही काय?
काय अजेंडा आहे? फक्त त्यांनी एकच सांगायचं की आमदारांनी काय केलं. अहो तुम्ही ज्या सभा मंडपात जाऊन सभा घेतात, लोकांच्या बैठका घेतात, तो कोणी बांधला ह्याची जरा चौकशी करा आणि मग त्या सभा मंडपात बसून आमदारांना तुम्ही वाईट म्हणा.
तर सभा मंडप पण आमदारांनीच बांधलेलं,
आमदारांनीच बांधलेला आहे, त्याच सभा मंडपात बसून आमदारांची मापं काढली जातात. मग हा कसला ही संस्कृती यांची.
ही संस्कृती.
शंभर टक्के कामं पूर्ण आहेत ती शंभर.
चला, धन्यवाद. ओके.